काय म्हणत मग अश्विनी बाई काय नाही कुठं हे कष्ट करता तुम्ही नाही काम केली पाहिजेत ना काम केली पाहिजे पण माणसां जरा स्वतःकडे बी लक्ष दिलं पाहिजे असं नाही देऊ देऊ हा आमचं काम होत गावातच अच्छा हा दिसलं म्हणलं आता तुम्ही योगा दिसून आला रस्त्यात नाही तसं आपण कोणासाठी थांबत नाही बर का पण आता आहेच तुम्ही तर चला मग सोडतो तुम्हाला गावापर्यंत नाही नको जाते मी माझी <laughs> त्याला काय आम्ही घ्यायला आमचं एका बाहेरगावच दुसऱ्या देशातलं पाकिस्तानातून आलो एक काय आम्ही बसायला का सोडतो तुम्हाला नाही कशाला मी आम्ही माझी पायाने चालत चालत जाते आहो बघ पायानी चालतो माणूस का मी काय सर्कस मध्ये काय हाताने चालायला मी माझी जाते नको मला तुमची म्हणजे लिफ्ट लिफ्ट नको मी माझी जाते अहो लिफ्ट कुठे आपली साधी गाडी आहे बसायचं सरी पाच मिनिटात गावी येते गाडीवरती मी माझी जाते ना काय बळजबरी आहे का तुमची हे बघा मी माझी जाते ना पण कशाला पण मला नाही यायचं तुमच्या गाडीवरती पण तुम्हाला आवर्जून सोडवाय नाही येते मी म्हणलं गावात आपलं काम आहे थोडंफार तुमची मदत करावा दुसरी कुणाची तरी मदत करा माझी नका करू कसं आहे मला कुणाच्या मदतीची कधी सवय नाही आणि मला पाहिजे पण नाही मदत कुणाची मी माझी जाते ओके अडचण काय नेमकी तुम्हाला काय आमच्या गाडीला काय गोचिडचे टाकलाय का हा का पिस वीस व झाले तुम्ही म्हणत असं आता पंपानी बसा बसा औषध मारतो गाडी धुन आणतो तुमच्यासाठी अहो पण नका माझ्यासाठी करू मी माझी जाते काय बाळ जबरी का तुमची तीनदा तीनदा तेच तेच काय गाणं लावलंय तुम्ही बघा मोठे काय वरडत तुम्ही हळू आवाजात प्रेमात समजत नाही मग वरडावंच लागेल ना मला कुठं आलोय आम्ही दिवस निघून दुसरे माणस आहे त्यांना तसं नाही आजचा दिवस बी चांगला आहे तुम्ही गुलाबी साडी आम्ही गुलाबी शर्ट हस आहे माणसाच योग जुळून येते तू बुद्धी भ्रष्ट झाली गुलाबी साडी घातली मला काय माहिती आहे का नाही हे बघा मी तुम्हाला शांततेत सांगते तुम्ही तुमचे जा मी माझी जाते ठीक आहे पण काय फरक पडतोय का आमच्या बरोबर गावात आले हा नाही तुम्हाला माझ्या बरोबर यावंच लागेल मला बी गावातल्या लोकांना हा आपल्या गाडीवर बी याला बाई बसू शकते ती बी देखणी बर का दुसऱ्या बाया बसवाना मला नाही बसायचं आम्ही देखणी म्हणलो तुम्ही समजूनच घे ना आमचं म्हणणे मी देखणीच नाही कोण म्हणले मी देखणी अजिबात नाही नंबर बिंबर लागला मी अजिबात देखणी नाही चौना चौथा आहे मी हे बघा मला माझं जाऊ द्या ना कशाला सकाळ सकाळ कशाला डोक्याचा भाजी बाजार करताय काय गाडी काय आमची आ, आमची फक्त काय कधीतरी बसत जा गावात गाडी घेऊन जा आणि तिथे शिटवायची चालू करा दहा रुपये मग गावातल्याना कळून पैसे जी माझे ती तुम्ही सांगा बरं मला अरे बाबा पण मला फुकट बी नाही बसायचं पैसे देऊन बी नाही बसायचं मला नाही बसायचं तुझ्या गाडीवरती गाडी गाडीव नका बसू पण तिथं पर्यंत येतात का नाही हा तुमचं म्हणजे असं आहे बर का आमचं लक्ष असते तुमच्याकडं तुमचं लक्ष असते बल तिकडे <laughs> बल तिकडे ना हा हे बघा उग मी आरडा करीन परत गावातले वस्तीवरचे गोळा होत्या म्हणते काय चाललंय आरडा ओरडा तुमची चव जायची माझी तर जाणार नाही हाताने तुमची चव जाईन त्याच्यामुळे डोक्यात जाऊ नका मला माझं जाऊ द्या तुम्ही तुमचं जिकडे चालले तिकडे थोबाड बंद करा आणि गपजा आरडा करायचं काय लोकांना माहितीये आमची सहकार्याची भूमिका असती कायम सहकार्य करतो आम्ही तुम्हाला तुम्हाला गाडीवरच नाहीच आहे ना त्या तिकडे पुढे गेल्या ना, ना सरळ दोन किलोमीटर वरती माझ्या बहिणीच घरी तिला घेऊन जा पण मला तुम्हालाच न्यायचंय काय अडचण काय माझीच बहीण आहे ती सहा वर्षाची जा घेऊन तिला फुकाट नाही एक काम कर तुम्हाला नाहीच बसायचं गाडी आमच्या नाहीच बसायचं ना मी चालत येतो तुमच्या बरोबर चला त्याला काय दोघं मिळून चालत जाऊ हा भाऊ तुम्ही तुमच्या रस्त्याला मी माझ्या रस्त्याला गावातलं काम कॅन्सल नाही जायचं मला गावात मी चालले घरी माझ्या परत बाय बाय असं काय करत नाही यायचं मला चालत चा मी नाही चालले मी माझी घरी आता कस माणसांनी थोडीफार मदत करावं म्हणलं ना कि लोक अशी करतात चला तुम्ही नाही तर निदान वाढ घेऊन जातो तुम्ही नाही तर म्हणजे खुश आमची याला काय होते वाढ आहे का